नमस्कार मी ऋतुजा ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा रायगड जिल्ह्यामधल्या सुधागड तालुक्यातल्या पाली नगरपंचायत प्रशासन आणि नगर रचनाकार कार्यालय अलिबाग यांच्या अनुषंगानं काल भक्त निवास क्रमांक एक मध्ये जनसुनावणी घेण्यात ठेवण्यात आलेली होती पण ह्या जनसुनावणीमध्ये जुलमी मालमत्ता कर वाढीविरोधात पालीकर जनतेमध्ये प्रचंड असंतोष आणि संताप पाहायला मिळाला होता जुलमी कर वाढ रद्द करावी या मागणीसह पाली नगरपंचायत प्रशासनाचा नागरिकांनी निषेध सुद्धा व्यक्त केला पाली गावचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाले पण नगरपंचायत होऊन पालीचा सर्वांगीण शाश्वत विकास होईल अशी जी अपेक्षा जनतेला होती त्या अपेक्षा तुर्तास तरी धुळीला मिळाल्या जनतेला पायाभूत नागरिक मूलभूत से, सेवा सुविधा देण्यात पाली नगरपंचायत अपयशी ठरली आहे पालिकरांना स्वच्छता आणि मुबलक पिण्याचं पाणी सांडपाण्याचा निचरा वाहतूक कोंडीसह अन्य समस्येची सोडवणूक नगरपंचायत प्रशासनाकडनं होत नाही विकासाच्या अपेक्षांचा जनतेचा पूर्णपणे भ्रमनिराश झालाय आणि त्यामुळे ह्या जनसुनावणीमध्ये नागरिकांचा संताप अनावर झालाय त्यामुळे ही जनसुनावणी रद्द करण्यात आली ही जनसुनावणी नगर रचनाकार थोंटे नगरपंचायत मुख्याधिकारी माधुरी मडके नगराध्यक्ष पराग मेहता उपनगराध्यक्ष आरिफ मणियार यांच्यासह पालिकर नागरिक सुद्धा यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते नाव काय आणि नेमकं जनसुनावणीमध्ये काय झालं काय सांगा नाव काय माझं नाव वसंत ठकाजी शिंदे जनसुनावणीमध्ये जनसुनावणी ही पहिली दिली होती एकोणतीस तारीख आता परत दिले बारा तारीख आणि बारा तारखेला सुद्धा वेगवेगळ्या वेग वेग टायमिंग दिलेलं आहे असं वेगवेगळ्या वेग टायमिंगला येऊन लोकांची जनसुनावणी घेण्यापेक्षा सर्वांची एकत्रित घ्यावी आणि सर्वांना काय ते जे सा म्हणणं ते आहे सर्वांचं जे म्हणणं आहे ते सर्वांचं म्हणणं एकदम ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय द्यायला पाहिजे आमचं म्हणणं असं आहे की ही जी घरवाढ झालेली आहे मालमत्ता मालमत्तेवर जी घरवाढ झा म्हणजे घरपट्टी वाढलेली आहे ती मालमत्ता वाढ ही बेकायदेशीर आहे ती या पाली हे जे शहर आहे हे नवीन नगरविकास पंचायतमध्ये झालेले आहे नगर पंचायत झालेली आहे पालीचे आणि ह्या पालीच्या नगरपंचायतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाही पाणी रस्ते गटारं किंवा इतर ह्या ज्या सुविधा लोकांच्या पाहिजेत त्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा लोकांच्या नसल्यामुळे ही जी घर मालमत्ता करवाड झालेली आहे ही मालमत्ता करवाड ही जुलमी आहे खरं म्हणजे ही रद्द होऊन याच्यावर पुन्हा विचार करून योग्य ते करवाढ व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे पालीमध्ये आज मालमत्ता करवाढी संदर्भामध्ये जनसुनावणी होती आणि जनतेतून यावेळी संताप आणि आक्रोश पाहाव्यास मिळाला काय नाव तुमचं आणि नेमकं काय घडलं जनसुनावणी मी कपिल नारायण पाटील पालीतील नागरिक आहे आणि आम्ही सर्व नागरिकांच्या वतीने इथे आमच्या समस्या मांडतो आहे पाली नगरपंचायतीकडून प्रस्तावित करवाढ ही गेल्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नोटीसीमार्फत देण्यात आली होती आणि आमच्या सर्व नागरिकांकडून ह्या करवाढीला कडाडून विरोध झालेला आहे वास्तविक असं आहे की पाली नगरपंचायतमध्ये कोणत्याही सुविधा नाही आहेत फिल्टर पाणी योजना नाही आहे गढूळ पाणी प्रत्येक नागरिकांच्या घरात जातं इथे सार्वजनिक उद्यान नाही आहे रस्ते आहेत अतिक्रमण अतिक्रमणरहित असे रस्ते आहेत आणि सतत ह्या नगरपंचायतकडे तक्रारी करूनसुद्धा ह्या कोणत्याही सुविधांकडे नगरपंचायत नगरपंचायत ही दुर्लक्ष करत आलेली आहे आणि आता ह्या करवाढी ही जी काय झालेली आहे काही प्रमाणात दोनशे टक्के सहाशे टक्के आठशे टक्के ही करवाढ अक्षरशः ताप संतापजनक आहे आणि ह्या करवाडी संदर्भात नागरिकांनी हरकती आम्ही घेतलेली आहेत या हरकतींवर आज इथे सुनावणी लावलेली आहे पण यातली मुख्य बाब अशी आहे की ही जी सुनावणी आहे ती वेगवेगळ्या टप्प्यात लावलेली आहे कोणाची सुनावणी अकरा वाजता कोणाची बारा वाजता कोणाची संध्याकाळी पाच वाजता असं शासन का करत आहे हे टाउन प्लॅनिंगवाले नगरपंचायतवाले असं का करत आहे आम्हाला नागरिकांना काही कालाच मा मार्ग नव्हता त्यामुळे सर्व नागरिकांनी इथे रोष व्यक्त केला या रोष व्यक्त केल्यामुळे नगरपंचायतने नमतं घेऊन ही जी सुनावणी आहे ती सध्या तहकूब करून पुढे एक जनरल बॉडी मिटिंग घेऊन या ज्या करवाडीला विरोध करणार आहेत आणि विरोध केल्यानंतर पुन्हा एकदा एकत्रितपणे ही सुनावणी घेणार आहेत असं आम्हाला या प्रशासनाकडून कल कळवण्यात आलेलं आहे तर आजची ही जी काय सुनावणी आहे आणि ह्या ज्या करवाड विरोधात आहेत आमच्या सर्व ग्रामस्थ नागरिकांतर्फे आम्ही ह्या ह्या करवाढीचाच निषेध करतो ही जी करवाड आहे ही जो काही त्यांनी नियम लावलेला आहे कलम एकशे सहा पोट कलम एकचा अ या अन्वये पाली नगरपंचायत ही क दर्जाची असून कोणत्याही करवाढीस पात्र नाही आहे तरीसुद्धा यांनी कुठल्या निकषांच्या आधारे ही करवाढ केलेली आहे ही आम आम्हा जनतेला कळत नाही ही जुलमी करवाड आहे ही त्वरित थांबावी ही ही प्रशासनाला माझी विनंती आहे आणि सर काय नाव आपलं आणि आज जनसुनावणी झाली नेमकं काय आपला विरोध आहे कोणत्या गोष्टीला विरोध आहे हां माझं नाव विनायक सोनकर मी वार्ड क्रमांक दोनमध्ये राहतो ही आमची आम्हाला जी नोटीस दिले ती भुरुड वाडी म्हणून दिले तर वाडी आमची नाहीच तिथे आमची बुरुड आळी म्हणून आहे आणि या हे मतदार यादीमध्ये सुद्धा बुरुड आळी म्हणून आहे तरीही ते वाडी का आहेत मला शंका येते आणि आणि म्हटलं खालच्या आळी म्हणजे खालचा रस्ता खालचा रस्ता खालचा रस्ता हा हायवेचा आहे हायवेच्या रोडला लागणारे जे आहेत दुकानं किंवा घरं आहेत त्यांना जास्त रेट आहेत आणि आम्ही तर एका आळीमध्ये एका गल्लीमध्ये राहतो तरी मला तो रेट लावलेला आहे मी एका लाकडी ब घरामध्ये लाकडी घरामध्ये राहतो तरी मला स्लॅबचं घर म्हणून दाखवलं आहे आणि सात पट माझी घरपट्टी वाढवली हे मला अमान्य आहे आणि म्हणून मी तो अर्ज दिलेला आहे आणि त्याची हे सुनावणी व्हावी त्यासाठी मला आता एक वाजता बोललं होतं पण एकच्या आतच हे सगळं आटपल्यामुळे मला तिथं काही सांगता आलं नाही त्यामुळे मी त्यांचा निषेध करतो सुनील पेवेकर आता काय नाव तुमचं आणि काय सांगाल सुनील पेवेकर शिळशी रोडला राहतो आम्ही आठ वर्ष राहतो त्या कंपाऊंडमध्ये फोर्ट व्ह्यू कंपाऊंडमध्ये गेले पाच सात वर्ष आम्ही ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करतो आम्हाला पाणी नाही आहे लाईट नाही नळ हे लाईट आहे तर स्ट्रीट लाईट नाही आम्ही आमच्या स्वतः स्व खर्चाने मी आतल्या कंपाऊंडमधली आम्ही लाईट लाईट पाणी खर्च आम्ही स्वतः खर्च करतो आणि क हे मेंटेन करतो आहे मा ग्रामपंचायती आम्हाला काही त्यावेळेस आपल्याला पाठपुरावा केला नाही आणि काही नाही दिलं तर आता ह्या कुठल्या प्रकारची कडबड दिली जाते आणि आम्ही आमपर्यंत आम्ही पैसे भरलेले पण आहेत फक्त याच वर्षी तुमचं ह्या लेटर आलेलं आहे की असे तुमचे काही कर वाढ केलेले आहे पण हे कुठल्या बेसवरती मेन म्हणजे म्हणण्याच होती तुम्ही आम्हाला काही कुठल्या कुठली फॅसिलिटीज देत नाही आहे पाणी पण नाही पाणी आम्ही स्वतः पाईप खर्चा स्वतः करताना पाईपलाईन टाकलेली आहे ते आम्ही पाणी कट केले गेलेलं आहे मग हे कुठल्या बेसवरती आणि कुठल्या न्यायाने करताय हे चुकीचं आहे असं आम्हाला वाटतं म्हणून आम्ही तुम्हाला एक लेटर दिलेलं आहे त्याचा तुम्ही पाठपुरावा करा आणि योग्य तो निर्णय देऊन न्याय देण्यात यावा हेच माझं म्हणणं आहे आमच्या